टम्म फुगलेली तिळाची पोळी म्हणजे तिळगुळाची पोळी तुम्ही बनवली का हो संक्रांतीमध्ये? मी तर बनवली बाबा. नक्की बघा बरं का तुम्ही शेवटपर्यंत. आणि तुम्ही तिळाचं सारण कसं कणकीत किंवा आपल्या पोळीमध्ये काटोकाट भरलेलं आहे हे पण तुम्ही बघू शकताय. मी अख्खी तुम्हाला मधून कट करून तुम्हाला तिळाची पोळी दाखवलेली आहे. त्यासाठी काय करायचं आहे, मी हे तीळ मी छान असे भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणेही छान भाजून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर काय केलं, मी एक मिक्सरचं आपलं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ छान असं एकत्र करून बारीक करून घेणार आहे आणि थोडंसं घेतलेलं आहे. आणि दुसऱ्या घाण्यामध्ये, दोन घाण्यामध्ये मी घेतलेलं आहे. पहिला घाणा मी फक्त तिळाचा आणि शेंगदाण्याचा केला आहे आणि दुसऱ्या घाण्यामध्ये मी तीळ, शेंगदाणे आणि गूळ एकत्र केलेला आहे, जेणेकरून गूळ माझा खिसलेलाच आहे तरी पण पूर्ण बारीक एकत्र होण्यासाठी म्हणजे तिन्हीचं मिश्रण एकत्र होण्यासाठी मी काय केलेलं आहे, दुसरा घाणा मी पूर्ण गुळाचा असा काढलेला आहे, म्हणजे गूळ आणि तीळ आणि शेंगदाणे हे काढलेलं आहे. त्यानंतर काय केलेलं आहे, मी सगळं सारण करण्यासाठी एकत्र केलेलं आहे आणि हाताने मी असं त्याला मिक्स करत आहे. आणि मिक्स केल्यानंतर मी एका डब्यामध्ये काढलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते राहिलेलं ठेवता पण येईल म्हणून. म्हणजे आपण हे 2-3 दिवस जरी ठेवलं सारण, भरपूर दिवस राहतं बरं का, 8 दिवस पण राहू शकतं, अजिबात खराब होत नाही, कारण आपण पाणी वगैरे काहीच घालणार नाही आहे त्याच्यामध्ये. हे सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपली चपाती पोळीसाठी आपल्याला कणिक लागणार आहे. तर आपली चपातीची कणिक जशी मळतो ना तशीच आपल्याला मळायची आहे, वेगळं काहीच करायचं नाही आहे. पाणी घालून मीठ घालून छान अशी थोडीशी जास्त पातळ पण नाही जास्त कठीण पण नाही अशा पद्धतीने मळायची आहे. तर मी आता आधी कणिक मळून घेते, म्हणजे पोळीची कणिक, म्हणजे आपण तिळाची पोळी करणार आहे त्याच्यासाठी कणिक लागणार आहे, ती कणिक मळून घेते मी. आता मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा असा लाटून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशी करत आहे ते. थोडंसं लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी तिळगुळाचं जे सारण बनवलेलं आहे ते थोडंसं असं पसरून मी त्याच्यावर ठेवलेलं आहे. एका जागी नाही ठेवायचं, पसरून ठेवायचं आहे ते सारण. त्यानंतर आपण मोदक जसं बनवतो तशा पद्धतीने आपण याचा मोदक बनवायचा आहे. अजिबात फुटून न देण्यासारखा, जरी कुठं फुटलं तर आपली पोळी फुटू शकते. तर मी आता बघू शकता तुम्ही मोदक बनवून असा तो चपटा केलेला आहे. पिठामध्ये घोळवून मी आता त्याची पोळी लाटत आहे. आणि पोळी लाटताना अजिबात कुठं चिटकत नाही. थोडंसं पीठ जादाच घेतलेलं आहे मी, पण मी जे तिळगुळाचं सारण त्या कणकीत भरलेलं आहे ते पूर्ण काटोकाट माझं जाते. हे लाटताना पण आपल्याला जाणवते, नाहीतर एक एकदा आपल्याला वाटतं की हां आपल्या एका जागेलाच गेले किंवा ह्या जागी गेलेलं नाही, पण पूर्ण काटोकाट गेलेलं आपल्याला जाणवतंय. आणि माझं हे सारण पूर्ण काटोकाट गेलेलं आहे. लाटताना पण तुम्हाला पण दिसत असेल मी पूर्ण माझं सारण काटोकाट गेलेलं आहे. आणि माझी इथं पोळी पण लाटून झालेली आहे, तवा पण गरम झालेला आहे, तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी पुरणपोळी म्हणते, तिळाची पोळी मी आता तव्यात टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम टमटमीत छान अशी फुगत आहे आपली पोळी. अगदी तिळाची पोळी पुरणपोळीसारखीच दिसते बरं का, त्यामुळं मला असं वाटते की पुरणपोळीच आहे. आणि पुरणपोळीचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. संक्रांतीसाठी मी पुरणपोळी पण बनवते, तो पण व्हिडिओ लवकरच येईल. आणि ही तिळाची पोळी कशी टम्म फुगलेली आहे, मी कुठंसुद्धा दाबत नाही आहे, फक्त कसं की काटांना छान भाजावं म्हणून ते असं थोडंसं फिरवावं लागतं. आणि एवढी फुगत आहे की ती तव्यातूनच बाहेर पडत आहे. आणि कशी वाटली माझी ही तिळाच्या पोळीची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले हे नवीन चॅनेल आहे याला पण तुम्ही चांगला सपोर्ट देताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप मी आभार मानते. आणि तुम्ही या पद्धतीनं तिळपोळी नक्की करून बघा. आणि मी तुम्हाला पूर्ण उलगडून पण दाखवलेली आहे, तर खूप टेस्टी पण झाली होती. तुम्ही ही तुपाबरोबर खाऊ शकता किंवा दुधाबरोबर पण खाऊ शकता. तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.